आणि आपल्या कुठल्याही वस्तू किंवा कुणाच्याही कुठल्याही वस्तू घेताना आहे ना, चेक करून घेत जा आणि चेक करून देत जावा. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळ झाली, आपण आवरले देव महाराजांचा आज असं. आज म्हटलं हिरवा ड्रेस आणि लाल फेटाच त्यांना परिधान करावं. आणि आवरून झाले, आता करून घेऊयात नाश्ता, कारण आता भूक लागली परत आज काम पण आहे बरंच. आता एडिटिंग करायची का बाहेर जायचं हे बघू, अजून ठरवलं नाही. आणि रुद्रचं काम चालूच आहे, रोज सकाळी जे असतं ते संपलं काम, फटाके वाजून झाले त्याचे, संपले फटाके.
संपलं. संपले. संपलं.
हां, तर चला करून घेऊयात नाश्ता आता आपण पोह्यांचा.
हा नाही. हा नाही. हा नाही.
तर आमचा रुद्र झाला जादूगर. त्यांनी मला दाखवली एक जादू.
डिलीट करा.
हे बघा कसा करतोय हा मुलगा, पळाला. हे याचे नखरे. आई ग. नाश्ता वगैरे झाला, म्हटलं रुद्राला चहा पिऊ, तर घेतलं.
रुद्राला छापी.
अरे अरे मुस्काड्या चहा सांडला.
रुद्राला छापी.
रुद्राला काय नकोय चहा, मग मीच पिणार आहे आता फक्त. त्याला काय नाही, फक्त त्याला मोकळा कप दाखवणार आहे आता फक्त.
रुद्राला छाप. रुद्राला छाप.
फार एक जॉब तर एडिटिंगचा उरकलाय, आता करतो थोडी रुद्रसोबत मस्ती. तर बघू आता. माझा हिरो आता शांत पडलाय, बघू शकता लाजतोय तो आता. इकडे बघ, त्यांना हाय तर कर सर्वांना. रुद्र. तर दिवाळीनिमित्त करायला घेतली आम्ही साफसफाई. तिने लावलं मला कामाला वनिताने, आणि स्वतः घेतलाय हातात खराटा आणि चालू केलंय काम साफसफाईचं. तर सर्वात आमच्या घरात घाण करणारी गोष्ट म्हणजे ही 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 खूप घाण करते आमच्या इथं. ए इकडे बघ, पण शानी पण आहे ती, शानी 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 आहे ना तू, शानी आहे ना. तर साफसफाई वगैरे झाली एकदम स्वच्छ असं इथं पण इथं मी केलं. रुद्र झोपलाय त्यामुळं आता एडिटिंगचं काम पण झालं बऱ्यापैकी. आता घेऊया जेवून, कारण खूप भूक लागली आता. चला तर घेऊया जेवून. तर आजचा दिवस खूपच असा भकास गेला, काय कळलंच नाही आजचा दिवस असा बोर का गेला एवढा. फक्त रुद्रला घेऊन जरा बाहेर गेलो होतो, पण तरी पण काही मूड नव्हता असा काही विशेष. पण खूप भकास दिवस गेला, भकास म्हणजे खरंच खूप भकास दिवस होता आजचा, बोर झालं एकदम आज. आणि आपल्या कुठल्याही वस्तू किंवा कुणाच्याही कुठल्याही वस्तू घेताना आहे ना, चेक करून घेत जा आणि चेक करून देत जावा. तर आता उद्या तुम्हाला त्या गोष्टीचं दाखवतो मी नेमकं काय झाले. आणि आता झाले ते झाले, आता काहीच बोलू शकत नाही, कारण घेताना मी चेक करूनच घेतली नव्हती.
त्याच्यामुळं आता उद्या दाखवतो तुम्हाला काय विषय आहे तो नेमका. रुद्र सोशल मीडियावर काहीतरी बघून आलाय आणि त्याला झाली सर्दी, म्हणून त्यांनी काय केलं, उदबत्तीला विक्स लावले आणि विक्स आणि उदबत्ती पेटवली. तर असा आमच्या रुद्रने एक प्रयोग केला आहे. दसमी वास तर येतोय असा आम्हाला विक्सचा. आता बघू रात्री त्याची सर्दी जाती का काय हे कळलं आता आपल्याला. या व्लॉगला आपण इथेच समाप्त करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काय म्हणायचं?
आणि आता आम्ही गंगाराम पिक्चर बघणार आहे.
यूट्यूबला. तर गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.